नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सोजत जातीच्या पाठी, बोकड व लहान बच्चे सर्व आपल्या फार्मवरती 200 नग टोटल उपलब्ध आहेत मित्रांनो. कुणाला लागल्यास आपण आपल्यावरती दोघी दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. आपल्या फार्मवरती टोटल 200 नग उपलब्ध आहेत मित्रांनो. पाठी, बोकड, लहान बच्चे ज्यांना गाभण शेळ्याही लागणार असतील तेही आपल्या फार्मवरती उपलब्ध झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, त्यानंतरच आपल्याला व्हिडिओमधील बच्च्यांची क्वालिटी कळेल. एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. कुणाला लागल्यास आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात. आपल्या फार्मला डायरेक्ट भेट जरी दिली तरी चालेल मित्रांनो. आपल्या फार्मचा पत्ता आहे लक्ष्मण गोट फार्म, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आपण वरती नंबर पाहू शकत आहात मित्रांनो, त्यावरती आपण संपर्क करावा. पूर्ण माहितीसाठी आपण त्यांच्यावरती कॉल करू शकतात. लोकेशनसाठी आपण त्यांच्यावरती मेसेज करावा. क्वालिटीमध्ये A1 आहेत मित्रांनो सर्व पाठी, बोकड. असेच व्हिडिओसाठी आपल्या channel Laxman goat and agro फार्मला like, share, subscribe करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
बड़ा लेना, बड़ा करो, बड़ा करो. अटू लाओ, यूं लाओ, लाओ लाओ.
उचो काढो.